ह्या प्रभागामध्ये बऱ्याच गोष्टींचे अभाव जाणवून आला. लोक त्यांची म्हणायची की इथे स्वच्छतेच्या बाबतीत अभाव आहे, तर काही ठिकाणी पाणी पुरवठा नाही आहे, काही ठिकाणी वीज पुरवठा नाही आहे. ह्या पॅनल नंबर 2मध्ये तर जे आधीचे इथले नगरसेवक होते त्यांच्याकडून व्यवस्थित काम झालं नाही, त्याच्यामुळे आता लोकांना बदल हवा आहे. एक लोकांसाठी रोल मॉडेल आहे. लोकांनीच उपमा दिलेली आहे की राजनदादा, रुचिता वहिनी, तुमचा प्रभाग एक रोल मॉडेल आहे पूर्ण बदलापूरसाठी.
तर माझ्या मिस्टरांचा आणि आता तो माझाही स्वप्न असणार आहे की ते सोसायट्या सगळ्या टँकरमुक्त करायच्या आहेत.
विकासाबाबत आणि आता तुम्ही राजकारणात तर तुम्ही नवीन नाही आहात, तुम्हाला बराच अनुभव आहे, नगराध्यक्षपदासाठी तुम्ही इथे उभे, तर काय सांगाल या प्रभागाबद्दल?
ह्या प्रभागामध्ये बऱ्याच गोष्टींचे अभाव जाणवून आला. लोक आम्ही जेव्हा आता सगळ्यांच्या घरोघरी फिरलो, त्यांची म्हणायची की इथे स्वच्छतेच्या बाबतीत अभाव आहे, घंटागाडीच्या बाबतीत अभाव आहे. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की अरे प्रत्येक वेळेस गाडी येत नाही, तर काही ठिकाणी पाणी पुरवठा नाही आहे, काही ठिकाणी वीज पुरवठा नाही आहे. ह्या पूर्ण पॅनल नंबर 2मध्ये तर जे आधीचे इथले नगरसेवक होते त्यांच्याकडून व्यवस्थित काम झालं नाही, त्याच्यामुळे आता लोकांना बदल हवा आहे. तर इथल्या जे आता दुसरे उमेदवार आहेत आमचे भारतीय जनता पार्टीचे हेमांगीताई म्हस्कर आणि मोहनदादा चतुरे, हे सुद्धा मोहनदादा चतुरे तर माजी नगरसेवक आहेत, त्यांना खूप अनुभव आहे. पण हेमांगीताईचे मिस्टर आहेत तेजस बंटी, तेजस दादा, तेजस म्हणजे बंटी म्हस्कर, ज्यांनी मागील 5 वर्षात नगरसेवक नसताना सुद्धा स्वखर्चाने इतकं काम केलेलं आहे. भले आता त्यांचा पॅनल हा पुढे खूप मोठा झालेला आहे, त्यांचा पॅनल नंबर 2 मध्ये त्यांनी भरपूर काम केलं होतं. आता हा पॅनल नंबर 2 आहे, तर तो इतका मोठा आहे की शाश्वत पार्क, जे दीपाली पार्क वगैरे जो त्यांचा पट्टा होता तो तिथून फिरत फिरत इथून एरंजाड गाव, बदलापूर, सोनिवली असा तो जॉईन झालेला आहे. त्याच्यामुळे खूप मोठा प्रभाग आहे, जवळजवळ 17,500-18,000 मतदाराचा आहे. त्याच्यापैकी हा एरंजाड गाव आहे, 2,000 ते 2,500 मतदान इथे आहे. तर तिथे आज आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत. लोकांना बदल हवा आहे असं आमच्या या पॅनल नंबर 2 मधून जाणवून आलं. त्याच्यामुळे लोकांचा आम्हाला विश्वास आहे की लोक आम्हाला साथ देतील आणि काम करण्याला, कारण काय मी रुचिता राजेंद्र घोरपडे जी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे, आमच्या पॅनलमध्ये येऊन बघा तुम्ही, आमचा वॉर्ड येऊन बघा, एक लोकांसाठी रोल मॉडेल आहे. लोकांनीच उपमा दिलेली आहे की राजनदादा, रुचिता वहिनी, तुमचा प्रभाग एक रोल मॉडेल आहे पूर्ण बदलापूरसाठी. आणि इतर पण लोकांची मागणी आहे, जे पूर्वेची लोकं आहेत ते म्हणतात दादा आमच्याकडे येऊन काम करा, कारण की आम्हालाही तुमच्याकडे इकडे यायला आवडेल पण आम्हाला खूप लांब पडतं, तर आमच्या पूर्वेला येऊन पण आपण काम करा. आज नगराध्यक्षपदाची संधी मिळाली आहे तर आम्ही पूर्ण शहरामध्ये काम करू शकतो, हक्काने काम करू शकतो. कारण काय नगरसेवक असतो तेव्हा लिमिटेशन्स असतात, स्वतःच्या प्रभागामध्येच काम करू शकतो. आता नगराध्यक्ष जर झाल्यावर आम्ही पूर्ण शहरामध्ये पाहिजे तिथे काम करू शकतो आणि आमचे नगरसेवक पण आमच्याकडून काम करून घेऊ शकतात.
तुम्ही युतीतून लढत आहात, तर तुमचं जे अपोजिट आहे त्यांच्यावर तुमची लढत कशी असणार आहे? निवडणुकीची एकंदरीत लढत कशी असणार?
नाही, आम्ही हे बघा, समोरचा पण आमचा राज्य सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये असलेले आमचे मित्रपक्षच आहेत ते, पण आता स्थानिक लेवलला काही गोष्टींची मतभेद असतात, त्याच्यामुळे इथे आम्ही स्वतंत्र लढत आहोत. आम्ही निवडणूक लढवायला निघालोय ते मैत्रीपूर्ण निवडणूक लढवेल आणि विकास कामावर करायचं आहे. आम्हाला कोणाचे पर्सनली आमचं काही मनमुटाव नाही किंवा काही नाही. ही निवडणूक लढवायची असते ती विकास कामांवर लढवायची असते हे मानणारे आम्ही आहोत, कारण की आम्ही काम करणारे व्यक्ती आहोत, कामाला महत्त्व देणारे. आम्ही जे बोलतो आमचं काम बोलतो, त्याच्यामुळे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
बदलापूर शहरामध्ये विजेचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे, तर या संदर्भात तुम्ही काय तोडगा काढू शकता?
ह्याच्यावर तोडगा आमच्या साहेबांनी आमदार साहेबांनी काढलेलाच आहे. टाटा पॉवर लाईनची जी हे टाटा कंपनीकडून आम्ही वीज घेणार आहोत आणि कात्रप येथे आम्ही तो त्याचा टॉवर उभा होणार आहे. तर त्याच्यामुळे ह्या विजेचा समस्या जी आहे ती पूर्णपणे इथून सुटून जाणार आहे बदलापूरची, एवढा आम्हाला विश्वास आहे.
नगराध्यक्षपद तुम्हाला मिळाल्यानंतर तुमचा सर्वात पहिला गोल काय असणार आहे, की कोणतं काम तुमचं पहिलं हाती असेल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी शहरामध्ये एक शिस्त लावणार आहे स्वच्छतेच्या बाबतीत, वाहतुकीच्या बाबतीत, बाजारपेठेत जे भाजीवाले बसतात त्याच्या बाबतीत सगळ्यांना जागा देणार, पण एक व्यवस्थित त्यांचं प्लॅनिंग करून त्यांना, कारण काय प्रत्येकाला बाजारपेठेतच जागा हवी आहे. आपली बाजारपेठ तेवढी मोठी नाही आहे, त्याच्यामुळे जे सर्वसामान्य माणसं आहेत जी टॅक्स भरतात आपल्या इथे, त्यांचं असं म्हणणं अरे आम्हाला रस्त्यात चालायला सुद्धा बाजारपेठेत नीट जमत नाही, तर त्याचं व्यवस्थित बाजारपेठेचं नियोजन आम्ही करणार आहोत, जेणेकरून तिथे रिक्षावाल्यांना उभं राहायला व्यवस्थित स्टँड असावा, भाजीवाल्यांना बसायला एक स्वतंत्र त्यांची जागा मार्केट असावं, जेणेकरून जे गर्दी झाल्यावर बाजारपेठेत व्यवस्थित चालता यावं लोकांची एवढीच अपेक्षा आहे, त्याच्यासाठी नियोजन करणार.
महिलांचा मोठा वर्ग तुमच्यासोबत आहे, तर या महिलांसाठी तुम्ही काय कराल?
महिलांसाठी मी आत्तापर्यंत करतच आलेले आहे. कालच मला एकाने फोटो पाठवले की पूर्वी मी जे हे घेतले प्रशिक्षण शिबिरं घेतली होती आणि त्याचं सर्टिफिकेट वाटप आम्ही केलं होतं, त्याचे फोटो म्हणजे कोरोना काळातले सर्टिफिकेट वाटपचे फोटो मला काल आले व्हॉट्सॲपवर. खूप आनंद वाटला की म्हटलं हे फोटो तर माझ्याकडे सुद्धा नाही आहेत की जे मला समोरच्यांनी पाठवलं, म्हणजे मलाही आठवत नाही की मी महिलांसाठी कधीपासून काम करते.
म्हणजे मी 2008 साली जेव्हा 2005 साली जेव्हा नगरसेवक झाली, त्याच्यानंतर दारिद्र्यरेषेची जनगणना झाली आणि त्याच्यानंतर बचत गट तयार झाले. तेव्हापासून आजतागायत मी महिलांसाठी काम करत आलेले आहेत. म्हणजे त्या गोष्टीला पण 18 ते 20 वर्ष झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि तेव्हापासून मी बचत गट तयार करून महिलांना शिबिरं लावून त्यांना प्रशिक्षण शिबिर देऊन त्यांना गृहउद्योग कसे करायचे ह्याच्यासाठी मार्गदर्शन करत आलेली आहे. आणि आजतागायत आम्ही प्रत्येक महिलेला, ज्या महिलेला बाहेर येऊन काम करायचं आहे, लोकांसमोर स्वतःची ओळख निर्माण करायची आहे, त्याच्यासाठी त्यांना आम्ही छोटे छोटे स्टॉल्स अवेलेबल करून देतो आणि त्यांना घरातून बाहेर पडायची एक संधी देतो की लोकांना एक विश्वास आणि लोकांमध्ये एक त्यांच्या घरच्यांमध्ये एक विश्वास आहे की राजेंद्र घोरपडे सर आणि रुचिता मॅडमच्या बरोबर काम करायचं आहे ना, तर घरातली लोक मंडळी पण त्या महिलांना निर्धास्तपणे बाहेर पाठवतात की नाही, की ह्यांच्याबरोबर जाणार आहेत तर एक सुरक्षित असणार आहेत. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल त्यांच्या संरक्षणाच्या बाबतीत आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. एवढा विश्वास आम्ही लोकांमध्ये निर्माण केलेला आहे.
आपल्यासोबत सह उमेदवार पण आहेत, तुम्ही काय सांगाल या प्रभागाच्या विकासाबद्दल एकंदरीत?
नमस्कार, माझं नाव हेमांगी तेजस म्हस्कर आहे. माझे मिस्टर बंटी दादा म्हस्कर यांनी आतापर्यंत या प्रभागासाठी खूप काम केलेलं आहे. आमच्या प्रभागातलं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पाणी. खूप सोसायट्या अशा आहेत की जिथे भरपूर पैसे ते टँकरसाठी घालवत आहेत, खूप पैसे घालवतात. म्हणजे आम्ही भरपूर 2-3 वेळा असं ऐकलेलं आहे की आमचे 1-1 करोड, 80-80 लॅक्स असे पैसे त्यांनी टँकरमध्ये घालवलेले आहेत. तर माझ्या मिस्टरांचा आणि आता तो माझाही स्वप्न असणार आहे की ते सोसायट्या सगळ्या टँकरमुक्त करायच्या आहेत आणि आपले जे रस्ते आहेत ते रस्ते सुधरवायचे आहेत. आपला सत्यम स्वीट मार्ट आहे, तिथून ते दीपाली पार्कपर्यंत आत्ताच त्या रस्त्याचा कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. तर असेच अजून पुढेही कामं करायचे आहेत. त्यांनी या विकासासाठी खूप, या प्रभागाच्या विकासासाठी खूप खूप काम केलेलं आहे. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून आता मलाही या प्रभागाचा विकास करायचा.
तुम्ही काय सांगाल?
आता हा बदलापूर गाव आणि सोनिवली आणि एरंजाड असा हा पूर्ण पॅनलचा आहे. त्याच्यामुळे ह्या पॅनलमध्ये आता मी सोनिवली आणि ह्या एरंजाड ह्या सगळ्यामध्ये फिरत असताना मी ह्यामध्ये हे येणारच नव्हतं, पण हे सगळे तरुण मंडळी आहेत, त्या तरुणांनी मला इकडे या सगळ्या प्रोत्साहित केलं आहे, म्हणून मी इकडे आलो आहे.
प्रोत्साहित केलंय.
आणि त्याच्यामुळे आता मी सोनिवलीमध्ये ज्या वेळेला फिरत होतो त्यावेळेला तिथे जी समस्या आहे ती सोनिवलीचं ज्या स्मशानभूमी, त्या गावाला स्मशानभूमी पण नाही आहे. आणि आदिवासी वाडीमध्ये मी फिरत असताना त्या ठिकाणी साधा रस्ता केलेला नाही, तर त्यांना पिण्याची सोय पण नाही पाण्याची. तर मी ज्या वेळेला फिरत होतो त्यावेळेला तिथले लोक ज्या वेळेला भेटले मला त्यावेळेला सगळ्यांना सांगत होते की बाबा ह्या दादांनी आम्हाला इथे 20 वर्षापूर्वी जी बोरिंग मारून दिलेली आहे तिचं पाणी आज आम्ही पितोय.
ताई, पहिल्यांदा पॅनलची निवडणूक होते, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
काही नाही, आम्हाला हे फक्त फरक एवढाच पडला आहे की मोठे प्रभाग मोठे मोठे झालेले आहेत. ताई, मला सांगायला आवडेल की ही आमची महानगरपालिकेची ट्रायल आहे, कारण काय ही आमची शेवटची नगरपालिकेची निवडणूक आहे. 2026ला जनगणना होणार आहे. केंद्र सरकारचे त्याचे आदेश आलेले आहेत. जनगणना झाल्यानंतर आमचं हे बदलापूरची जी लोकसंख्या कागदोपत्री 2.5 लाख आहे ती 5 लाखाच्या वर जाणार आहे. म्हणजे आपोआपच आमची ही बदलापूर स्वतंत्र महानगरपालिका होणार आहे. तर आम्हाला सगळ्यांना एक ट्रायल देण्यासाठी गव्हर्नमेंटने आम्हाला हे पॅनल पद्धती दिलेली आहे की तुम्हाला आत्तापासूनच तुम्ही सुरुवात करा की पुढे महानगरपालिकेला तुम्हाला कसं काम करायचं आहे.
म्हणजे प्री एक्झाम आहे, अजून मोठी एक्झाम यायची आहे.
येस, प्री एक्झाम आहे ही. पण असो, दोघं दोघं उमेदवार आहेत, खूप एक मिळून मिसळून सगळेजण काम करत आहेत आणि एक प्रभाग मोठे असल्याकारणाने प्रत्येक ठिकाणी दोघं दोघं असल्याकारणाने पोचू शकत आहे आणि त्याच्यामुळे लोकांची कामंसुद्धा आम्ही करत आलेलो आहोत आत्ता पण. कारण काय मागील 5 वर्षात आम्ही सुद्धा नगरसेवक नव्हतो. 2020 साली आमची कारकीर्द संपली, त्याच्यानंतर आजतागायत निवडणुका म्हणजे ह्या 2025ला खऱ्या परत निवडणुका लागल्या असत्या, जो 10 वर्षाचा गॅप आला. निवडणुका लढवतोय म्हणजे त्याच्यामुळे आम्ही दोन दोन उमेदवार एकत्र काम करतायत, त्याच्यामुळे कामाची पद्धती वाटून घेतली जाते आणि जोमाने काम केलं जातं.
बदलापूरकरांना काय आव्हान द्याल?
बदलापूरकरांना आम्ही एवढंच आव्हान देऊ की आम्ही जी विकास कामं केलेली आहेत ती तुम्ही बघा, आमचं परिचयपत्रक वाचा आणि भारतीय जनता पार्टी ही खरंच, कारण काय आमचे देशाचे पंतप्रधान काम करण्यावर विश्वास ठेवतात, राज्याचे मुख्यमंत्री काम करण्यावर विश्वास ठेवतात, आमचे कार्यसम्राट आमदार जे आहेत ते काम करण्यावर विश्वास ठेवतात आणि आम्ही जे भाजपचे नगरसेवक आहोत त्यांचीसुद्धा काम करण्यावरच जास्त भर आहे. आमचं कामामधून आम्ही आमची ओळख तयार केली, माझे काम माझी ओळख असं आमचं माझं रुचिता राजेंद्र घोरपडे आणि राजेंद्र घोरपडे सरांचं ब्रीदवाक्य आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार तसंच काम करतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला लोकांना मी आवाहन करेन की भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना आपण आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना भरघोस मतदान करा.
तर आपण पाहिलंच असेल की रुचिता घोरपडे यांनी पायंडा चांगलाच योजलेला आहे. तर पुढील निवडणुकीत काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसह मी श्रुती चव्हाण, NavaRashtra, मुंबई.